नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजे 18 मार्च 2025ला भव्य दिव्य असं संत तुकाराम महाराज केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण डोर्लेवाडी रोड, मौजे डोर्लेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 71,000, द्वितीय क्रमांकाला 51,000, तृतीय क्रमांकाला 31,000, चतुर्थ क्रमांकाला 21,000 आणि मित्रांनो, पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पुढे आपला बकासूर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो, त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो मागच्या जयंत केसरी मैदानात पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. आणि मित्रांनो, या मैदानात आणि मित्रांनो, आज या मैदानात आपल्याला आपला दशम हिंद केसरी बकासुरा मित्रांनो आज पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपला बकासुरा नक्की कोणत्या गटात पळणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या बकासूरच्या नावावर गट क्रमांक 41 आणि मित्रांनो, तास क्रमांक 3मध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर आपल्याला या गटात 100% पळताना दिसेल. आता आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणाबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात मित्रांनो बैजाबरोबर असू शकतो किंवा मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ आज या मैदानात घरचा साथ देखील पळवू शकतात. तो म्हणजे मित्रांनो, बकासूर आणि साम्राज्य. तर मित्रांनो, आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला मित्रांनो या मैदानासाठी शुभेच्छा देऊया आणि नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि मित्रांनो, बकासूरच्या आणखी अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.